VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
महायुतीच्या प्रचार कार्यालयासाठी जागेची पाहणी केली आहे, डॉक्टर भागवत कराड यांचं वक्तव्य. महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्र येत काल छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी काल प्रचार कार्यालयासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली आहे. जागेची पाहणी करून त्या जागेचे नकाशे देखील काढले आहेत व इतर सर्व तयारी झाली आहे. चर्चा करून कागदपत्रे तयार करणार आहेत. VIS 24 ताससाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
सहभागी झालो होतो आणि कार्यालयाच्या जागेची जी आम्ही पाहिली जागा तीच त्यांना दाखवली आणि तेच त्यांनी आमच्या माननीय शिरीषजी बोराळकर जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करावी आणि त्यांच्याकडून सर्व कागदपत्र बसून ठरवावं असं आम्ही ठरवलं.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.